नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे दहा डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपण तुम्हाला पूर्ण बाजारातल्या जोड्या दाखवणार आहोत आणि किमती पण विचारणार आहोत. पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार असे रेंज आपण जास्त जोड्या कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. अं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पस्तीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, पंचेचाळीस हजार अशा रेंजच्या जास्त करून जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. भाऊ, किती किंमत आहे? किंमत किती आहे? किंमत किती? किंमत किती बाबा? पंचवीस. तर मित्रांनो, याची पंचवीस हजार सांगायची किंमत आहे. गोरा बघा तुम्ही. तर मित्रांनो, आपण नंबर आज कमी घेणार आहोत, पण तुम्हाला जास्त जोडींची किंमत सांगणार आहोत. तर मित्रांनो, या बैलाला बारा हजारला मागितलेला आहे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला पूर्ण बाजारातून जोड्या फिरून फिरून जोड्या दाखवणार आहोत. ज्या कमी किमतीचे आहे, म्हणजे जे बजेट रेंजचे आहे, ते तुम्हाला आपण जास्त करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बाजार बघा मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. इकडं व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. सहसा कुठल्याही बाजारात गेले मित्रांनो तर का हो गावरान आणली एकाची चार बैल आहेत का?
हो, चार बैल आहेत.
काय म्हणता याची?
याचे सांगायचे काय पन्नास हजार पंचेचाळीस हजार यायचे.
पन्नास सांगायला पंचेचाळीसला द्यायचे.
हो, नव्वद अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणावीस.
नंबर बोला तुमचा. घरी आहेत का नाही जोड्या आपल्याकडं?
गरिबी आहेत ना सहा सात जोडे.
सहा सात जोड्या आहेत का घरी अजून? गावरान आहेत का खिल्लारी ते?
गावरान केला दोघे.
गावरान खिल्लार दोघी आहे. तर मित्रांनो, जोड बघा तुम्ही. पन्नास सांगायला पंचेचाळीसला द्यायला, कामाची गॅरंटी राहील. शेंदुर्णीचे व्यापारी आहेत, मालेगावकडचे शेंदुर्णी. किती हो किंमत जोडीची?
पन्नास हजार.
पन्नास हजार.
हा, शेत या.
कुठले तुम्ही? खेत येऊन येता का इथं?
हो.
एकच आणली का जोड?
हा, एक पुरा होईल का?
किती जाती जोडी? पूर्ण राहील, कामाची गॅरंटी राहील पूर्ण.
फुल फुल गॅरंटी काम.
नंबर बोला तुमचा.
नव्वद एकोणचाळीस सत्तावन्न चोपन्न अठ्ठावीस.
चालेल. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे. जास्त आपण टाइमपास करणार नाही आज. अं, पटापट तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत आज. तर यांच्याकडे पण आज तीन बैल आहे. किती किंमत आहे बाबा जोडीची?
जोडीचे सांगायचे पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्ती होऊन जाईल.
पूर्ण आहे का दाताला?
आता व्हिडिओ लावून राहील.
बरोबर. आणि याची याची अठ्ठावीस हजार.
याचे अठ्ठावीस हजार.
हा पूर्ण आहे का?
सगळ्या कामाची गॅरंटी हो.
पूर्ण आहे दाताला, सगळ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण आहे.
नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी झिरो दोन तेहतीस छप्पन.
तामतरीचे तुम्ही.
काम करायचे.
तर मित्रांनो तामतरीचे व्यापारी, खेतिया बाजार, तळोदा बाजारचे जोडे असतात त्यांच्याकडं. गावरान जोडे बघा, कामाची गॅरंटी राहणार आहे जोडीची,
सर्व कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील. तरी शिरपूरचे व्यापारी मित्रांनो. आता इकडे बघा तुम्ही बाजार, इकडं काही व्यापाऱ्यांच्या दावणीच्या जोड्या आहे, किल्लार वगैरे. सहसा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्त करून जास्त जोड्या दाखवणार आहोत. एक तुम्हाला पण एक अंदाज लागून जाईल मित्रांनो की जोड्यांचा भाव कसा चालू आहे बाजारामध्ये. आता काही शेतकऱ्यांचे बैल आलेले आहेत जो विक्रीसाठी. आता शक्यतोवरती मित्रांनो ज्यांना कोणाला अडचण असेल तर विकले जर जोड तर ठीक आहे, पण कसं आहे आता विकले ना परत तुम्ही सीझनमध्ये परत तुम्ही महागडी जोड खरेदी करणार. आणि यावर्षी जोडींना भाव टाईट राहील मित्रांनो, कारण की आता तसे भाव आहे तर सीझनमध्ये जास्त टाईट राहील भाव. तुम्हाला बाजार दाखवतो. ज्यांच्याकडे जोड आहे मित्रांनो तर त्यांनी काही विकू नका तुम्ही आता. परत दोन तीन महिन्यासाठी जोड विकणार आहे, मग परत बाजारामध्ये जोडी घ्यायला येणार. आणि आपण जेव्हा अर्जंटमध्ये एखादी जोड घेतो मित्रांनो, एका टायमाला मग ती जोड चांगली निघत नाही, एका टायमाला उसपटणारी निघून जाते, बसणारी निघून जाते. आता इकडे जे आहेत ते दोनाच्या इकडचे व्यापारी आहेत मित्रांनो. इकडं जेवढ्या जोड्या तुम्हाला आता इकडं शिंगाला जेरी पण बांधलेली, सर्व दोनाच्याकडचे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. जोड्या तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आपण काही इथले जे व्यापारी धुळ्याचे त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहोत. तर मित्रांनो जोड बघा, आपलं जापी शिरडाण्याचे व्यापारी अखिल शेठ आणि जमील शेठ त्यांच्याकडे जोड आहे.
कुठे आहे बाबा?
घेतली का आपण?
हा हा घेतली भाऊ.
घेतली का?
हा दिली आता थोडी.
किती घेतली जोडी? एकाहत्तर हजाराला. बरं. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, आपल्याकडून घेतली का पहिला?
हा आपल्याकडून घेतलेली.
किती दाती होते का किल्ला ताई?
हो, ते असं असं
सहा सात दाती होते का? बरं
हा सात आठ वर आहे ना भाऊ.
दिले हो, बोनीच्या टायमाला दिले, मग दुसऱ्याला निवडले म्हणजे पंच्याहत्तरला.
बरं बरं करून दिलं असं आहे का?
माणसं नावावर आले होते आपले, हो, त्याच्यामुळे दिले त्यांना.
बरोबर. तर मित्रांनो नावावर आले होते, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. ना बाबा आपलं
भगवान फकीरा ठाकरे काळगाव.
जोरात बोला थोडं.
भगवान फकीरा ठाकरे काळगाव.
बरं बरं बरं.
चालेल भाऊ.
अहो कोण आहे?
तर मित्रांनो, आता इकडे काही व्यापाऱ्यांची जोड्या आहेत. इथले व्यापारी धुळ्याची, तर त्यांची दावण आहे मित्रांनो. किती जाती हा गोरा?
सहा ते.
हा सहा जाती का?
हो, काळा वगैरे चालू आहे.
चालू आहे कामाला? बरं, काय किंमत?
त्याचे सांगायचे पस्तीस दादा, द्यायचा फायनल अठ्ठावीस हजारचा आहे.
हां हां अठ्ठावीस हजारला फायनल, कामाची गॅरंटी राहील.
मागून आले त्याला बावीसला.
किती? बावीसला मागत आहे का? बरं, ही माडवी जोडी का?
ही मावी जोडी आहे. हो, सांगायचे पंचेचाळीस हजार आहे.
सांगायला पंचेचाळीस हजार माडवी जोडीचे, दोन तीन हजार कमी जास्त करून टाकू आपण.
दोन तीन हजार कमी करून देऊ. मागून आले त्यांना पस्तीस छत्तीसला.
पस्तीस छत्तीसला मागून राहिले का?
हो,
बरं, हे हे दोघं सहा सहा जाती.
हे दोघं सहा सहा ते दादा. हो, पंच्याहत्तर हजार सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायला, द्यायला मग दोन तीन हजार कमी करून टाकू.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
किती जाती आहे?
सहा सहा आहे दोन्ही, चार दहा सहा दहा ते.
सहा सहा. हे पण एक चार दात एक सहा दात.
हो,
तर मित्रांनो चार दात सहा दात आहे. काय यांची?
त्यांचे पंच्याऐंशी सांगायचे, एक्क्याऐंशीला देऊन देऊ.
पंच्याऐंशी सांगायची, एक्क्याऐंशीला फायनल होईल ही जोड. हे
हे सहा सहा आहे दोघं.
दोघंही सहा सहा.
हो, सांगायला नव्वद आहे, पंच्याऐंशीला फायनल द्यायचे.
हम्म हम्म हे पण पंच्याऐंशीला फायनल होतील, दोघंही सहा सहा जाती.
हो, हे सहा सहा दहा देतो ग. हो, काडे मोरे खिलारी गोरे,
अरे वा. तर मित्रांनो गोऱ्या बघा तुम्ही, गाड्याची वखरची गॅरंटी राहील, झोपून देणार आहे मित्रांनो इथं,
ताराला बी चुकून देऊ. हो, गरीब.
एकदम गरीब.
हो,
नंबर बोला तुमचा नंबर.
हा आपला नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा, टिंगू शेठ.
टिंगू शेठ.
हो,
तर मित्रांनो टिंगू शेठची दावणीतल्या तुम्हाला जोड्या दाखवलेल्या आहे.
काही बैल चालला
अं, जे बैल नाही चालले तरी परत घेणार आहे, कारण त्यांच्याकडे खात्रीचे गॅरंटीचे बैल आहे.
पैसे पाण्याचं काम नाही दादा.
बरोबर. जर कोणाला बैल घ्यायचे असतील, आपण नंबर दिलेला आहे, तर नक्की संपर्क करा.
मामा वाशी येते दोघं.
हे मामा भाषे आहे का?
हो.
तर मित्रांनो ही जोड जी आहे मामा भाचे, ज्यांच्याकडून घेतील त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे मामा भाच्याची जोड आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क करा तुम्ही. तर मित्रांनो बघा व्यापाऱ्यांच्या जोडे आहे. बाजार बघा मित्रांनो तुम्ही, ज्या कमी किमतीच्या जोड्या होत्या मित्रांनो बजेट रेंजच्या, त्या आपण तुम्हाला दाखवलेल्या आहे. काही खिल्लार जोड्या पण दाखवलेल्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ज्यांनी ज्यांनी जे जे शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ बघितला आहे त्या सर्व शेतकऱ्यांचा आपण धन्यवाद करतो. व्हिडिओ तुम्ही लाईक करत जा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा.